श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत की स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथ याचं पारायण कसं करावं, पारायण कोणी करावं, पारायण करताना कोणते नियम असावे, कोणते पाळावे, काय खावं काय खाऊ नये, तर त्या संदर्भामधली माहिती सगळी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सगळ्या केंद्रांमध्ये जेवढे काही जेवढे केंद्र आहेत भारतामधले अख्खे, तर त्या सगळ्या केंद्रांमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ह्या सप्ताह कालावधीमध्ये होत असतं, म्हणजेच 20 एप्रिल ते 26 एप्रिल. आणि त्यासोबतच केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल, त्यासोबत घरी देखील खूप जण पारायण करतात गुरुचरित्र ग्रंथाचं. आणि जे दत्तजयंती असते ते त्या सप्ताहामध्ये देखील गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जातं. तर हे दोन सप्ताह असतात वर्षातले की त्या कालावधीमध्ये बऱ्याच घरांमध्ये नेहमी 3 ते 4 वेळा तरी वर्षातून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं. आयुष्यात एकदा तरी का होईना, आपल्याला खूप जास्त शक्य नाही झालं, एकदा तरी का होईना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं असं म्हटलं आहे. कारण की गुरुचरित्र ग्रंथ हा 5वा वेद म्हटलेला आहे. जसं की यजुर्वेद आहे, ऋग्वेद आहे, सामवेद आहे, अथर्ववेद आहे, हे 4 वेद आहेत. आणि ह्या 4 वेदांच्या नंतर श्री गुरुचरित्र ग्रंथ हा 5वा वेद आहे. आता बऱ्याच जणांना हे माहिती आहे की गुरुचरित्र पारायण हे स्त्रियांनी करू नये, महिलांनी करू नये, कारण की जर गरोदर स्त्री असेल तर तिच्या पोटामध्ये जे काही बाळ आहे ती तर त्या वाचनामध्ये जे काही उच्चार आहेत की जे शब्द आहेत तर त्या शब्दांचे तीव्र त्याचे पडसाद जे आहेत ते गर्भावरती होतात आणि त्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. म्हणून गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये एवढं होतं आणि महिलांनी वाचू नये. परंतु आता जे दिंडोरी प्रणित सेवा मार्ग आहे त्याच्यामध्ये जे श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे हे तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. आता या ग्रंथाचं पारायण करण्याचे देखील नियम आहेत. प्रत्येक गोष्टीचे काही ना काहीतरी नियम आहेत आणि त्या गोष्टीचे नियम पाळूनच आपण करावं. ते पाळणं आपल्याला शक्य होत असेल तरच आपण पारायण करावं, अन्यथा करू नये, कारण की तो ह्या ग्रंथाचा अपमान होतो. जर आपण काहीही करून जर का हा गुरुचरित्र ग्रंथ केला म्हणजे आपल्या मनमानीनुसार केला तर त्याचं आपल्याला जसं पुण्य मिळणार आहे तसं पाप मिळतं. तर त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथ करताना, वाचताना किंवा त्याच्या अगोदरचे नियम, वाचतानाचे नियम, खाण्यापिण्याचे नियम हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. तर श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे, पारायण जे आहे ते 7 दिवसांमध्येच पूर्ण करावं. वैयक्तिक पारायण किंवा जे आपण आपल्या स्वतःच्या भल्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या प्रश्नांसाठी करतो आहोत तर ते ग्रंथाचं पारायण हे 7 दिवसांमध्येच करावं, सप्ताहामध्येच करावं. तर सप्ताहामध्ये तुम्ही केंद्रात करू शकता. केंद्रात सामूहिक पारायण असतं. सामूहिक पारायणामध्ये 300 ते 400 लोक भाग घेतात आणि असं जर आपण घरी करणार असू तर घरी आपले एकच पारायण होतं. तर शक्यतो सप्ताहामध्ये आपल्या जे सामूहिक पारायण असतं केंद्रामध्ये तिथे करावं, किंवा केंद्रातच नसेल तर केंद्र नसेल तुमच्याकडे, छोटंसं गाव आहे, तुम्ही मंदिर असेल, दत्तांचं मंदिर असेल किंवा स्वामींचं मंदिर असेल तिथे जाऊन करू शकता. तिथे तरी का होईना, म्हणजे ज्यांना माहिती आहे ते सप्ताहामधले बरेच लोक करतात. आणि मग 10 जण जरी आपल्यासोबत जर बसलेले असतील तर 10 जणांनी वाचलेल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून तिथं सामूहिकचं इतकं महत्त्व आहे. जसं की आपण केंद्रामध्ये आरतीला जातो, एक आरती केली तर घरी आपली एकच आरती होते. जर आपण केंद्रामध्ये 6:30च्या आरतीला गेलो, 6च्या आरतीला गेलो तर तिथं जेवढे लोक प्रेझेंट असतात तेवढ्या सगळ्यांचं तेवढ्यांचं आरती केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं.
तर गुरुचरित्र ग्रंथ हा सामुदायिकप्रमाणे करावा. नाहीच शक्य झालं, आता घरामध्ये बऱ्याचशा अशा अडचणी असतात, लहान मुलं असतात किंवा घरामध्ये कोणी वयस्कर आहे ज्यांची काळजी घेण्यासाठी दुसरं कोणी नाही आहे, तर घरामध्ये देखील तुम्ही करायला काही हरकत नाही. फक्त मांडणी करायची आहे. मांडणी कशी करायची, तर पिवळं कलरचं जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यावरती ब्लाऊज पीस अंथरायचा आहे. स्वामींचा फोटो असेल स्वामींचा ठेवू शकता, दत्त महाराजांचा फोटो असेल दत्त महाराजांचा फोटो ठेवू शकता, मूर्ती असेल मूर्ती ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर कलशाची स्थापना तर आपण प्रत्येक घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये आपण करतोच, डाव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला देवांच्या उजव्या साईडला, जसं की माझा आता आहे. आणि कलश स्थापना तर सगळ्यांना माहितीच आहे. तर कलश स्थापना करायची आहे आपल्याला त्या चौरंगावरती. त्यासोबतच ग्रंथासाठी दुसरा चौरंग घ्यायचा आहे, कारण की वरची जी मांडणी आहे ती आपल्याला 7 दिवस हलवायची नाहीये. तसंच आपल्याला ग्रंथ देखील 7 दिवस कसलाच हलवायचा नाहीये. फक्त वाचन करताना आपण जे उघडतोय आणि बंद करतोय, ग्रंथ उचलला मग ठेवला असं कधीच करायचं नाही. तुम्हाला पुसून घ्यायचंय, खालच्या खालून पुसून घ्यायचं आहे, पण त्याला म्हणजे धक्का लागू नये, म्हणजे ते चौरंग जो आहे तो हलवू नये किंवा ग्रंथाचा आपल्याला उचलायचा नाहीये. तर असं आपल्याला मांडणी करायची आहे. त्यानंतर आता ग्रंथाचं पारायण करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि 4 कुत्रे, जसं की या ग्रंथामध्ये देखील लिहून दिलेलं आहे की एक गाय आणि 4 कुत्रे यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो आदल्या दिवशी. केंद्रामध्ये जाऊन तुम्ही नारळ, खडी साखर आणि फूल अर्पण करून उदबत्ती ठेवून तिथे तुम्हाला यायची आहे. आणि आपण जे काही गुरुचरित्राचं पारायण कशासाठी करतोय किंवा सेवा म्हणून करतोय हे सगळं आपल्याला स्वामींना सांगायचं आहे आणि आपल्याला तिथे नारळ खडी साखर आदल्या दिवशी करायचं आहे. आणि त्याच दिवशी जाताना तुम्ही हे करून घेऊ शकता, म्हणजे एक गाय आणि 4 कुत्रे. आता मागच्या वेळेस माझं काय झालं होतं मी तुम्हाला सांगते. मागच्या वेळेस मी पारायणासाठी बसणार होते आणि आदल्या दिवशी असं जसं की आपला काही ना काहीतरी अडचणी चालूच असतात, त्यामुळे आदल्या दिवशी मला जे गाईला आणि कुत्र्यांना घास द्यायचा होता तो तुम्हाला जमला नाही. तर मी जाता जाता म्हणजे केंद्रात मी केलं होतं मागच्या वेळेस, तर दत्त जयंतीच्या निमित्ताने, तर तेव्हा मी असेच जाता जाता ते घेऊन गेले होते आणि सकाळी सकाळी केला नैवेद्य, म्हटलं आपल्याला भेटलाच पाहिजे, म्हणजे कुणी ना कुणी म्हणजे 4 श्वान आपल्याला भेटावेच, कारण की आपण जसं दत्तांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्या पाठीमागे असतात बघा एक गाय असते आणि 4 कुत्रे असतात, तर <coughs> त्यांना नैवेद्य देणं खूप महत्त्वाचं असतं आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असतो. तर तेव्हा मी असेच निघाले सकाळी आणि जाता जाता मला डिव्हायडरच्या तिथे एक गाय दिसली, एकच गाय, आणि एक गाय दिसली, तिला मी नैवेद्य दिला, आधी गाईला दिला. आणि त्याच्यानंतर जसं केंद्राच्या रस्ते मला केंद्र साफ म्हणजे जाईपर्यंत एकही कुत्रं दिसलं नाही, म्हणजे एकही श्वान दिसला नाही वाटेमध्ये. आणि नेमकं केंद्राच्या साईडचा जे आमचा रोड आहे ना छोटा, तर त्या रोडला गेल्यानंतर मला बरोबर 4 कुत्रे समोर आले, जणू काही की ते माझीच वाट बघत होते. मी त्यांना नैवेद्य दिला, इतकं खुश झाले आणि वेळेवर केंद्रामध्ये पोहोचले. म्हणजे जेव्हा आपल्याकडून देवांना करून घ्यायचं असतं, जेव्हा आपल्याकडून आपली सेवा, आपली श्रद्धा भाव जेव्हा आपला महत्त्वाचा असतो, खूप महत्त्वाचा असतो, जेव्हा आपला तो शुद्ध असतो ना, तेव्हा आपल्याला सगळं काही आपोआप मिळत जातं. आणि ते वेळोवेळी आपल्याला प्रचिती देतात, तुझ्या मनातून इच्छा आहे ना, तेव्हा मग मी तुला भेटणारच.
तर तसं आपल्याला आदल्या दिवशी करायचं आहे. एक गाय आणि 4 कुत्रे यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य म्हणजे 4 चपाती, म्हणजे जे पोळ्या असतात छोट्या छोट्या गव्हाच्या, तर त्या छोट्या छोट्या चपाती करायची आहे आणि एक गाईसाठी करायची आहे आणि हे आपल्याला एक एकच द्यायचं आहे नैवेद्य. त्यानंतर गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये परान्न वर्जन. परान्न म्हणजे बाहेर जाऊन काहीच खायचं नाही, हॉटेलचं खायचं नाही, बाहेरच्या म्हणजे दुसऱ्या लोकांचं काही चहा पाणी बिस्किट काहीच काहीच पाणीसुद्धा नाही. आता मी मागच्या वेळेस करताना मी तेव्हा म्हणजे माझा जेव्हा जॉब चालू होता त्यावेळेला मी घरूनच सगळं काही घेऊन जायचे, पण तेव्हा आजच आमचं एक्सटर्नल म्हणजे तेव्हा आमची एक्झाम चालू होती, प्रॅक्टिकल एक्झाम, आणि त्यावेळेला बाहेर जाऊन मला दुसऱ्या एक्सटर्नल म्हणून जायचं होतं. तर तेव्हा देखील मी माझं माझं सगळं घेऊन गेले होते. म्हणजे जरी आपल्याला खूप अपरिहार्य असेल तर आपण तिथे पैसे देऊन घेऊ शकतो. म्हणजे कधी अचानक आपण असं होतं की कधी कधी जावंच लागतं, तर त्यावेळेला काय करायचं, तर हे खूप म्हणजे अटळ असेल तरच, नाहीतर आपलं आपलं सोबत घेऊन जायचं आणि मग करायचं. आता जे कोणी जॉब करतात त्यांनी सकाळच्या वेळेमध्ये करू शकतात. आता हे वाचनाचा जो वेळ आहे तो 3 वाजल्यापासून म्हणजे 3:30 3पासून ब्रह्ममुहूर्तापासून ते तुम्ही दुपारी 12पर्यंत वाचू शकता. 12 ते 12:30 वाचायचं नाही, परत तुम्ही 4पर्यंत वाचू शकता. संध्याकाळी हे पारायण करायचं नाही, संध्याकाळी अजिबात ग्रंथाला हात लावायचा नाही. आता हे झालं वाचनाचं कालावधीबद्दल. 12 ते 12:30मध्ये दत्त महाराजांच्या भिक्षेचा कालावधी असतो, त्यामुळे तिथं त्यावेळेला आपल्याला फक्त स्किप करायचं आहे. बाकी जो टायमिंग आहे त्याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता. आता जेवण करून वाचायचं नाहीये गुरुचरित्र पारायण, म्हणून सकाळच्या वेळेत वाचायचं. जसं आपण दुर्गा सप्तशतीचं पारायण देखील करतो, जेवण न करता, म्हणजे जेवण करायचं नाहीये, चहा पाणी करू शकता तुम्ही, बिस्किट नाही खायचे, बिस्किट खारी वगैरे काही बाहेरचं काहीच खायचं नाहीये. घरामधले तुम्ही चहा दूध कॉफी बिस्किट सॉरी चहा दूध पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता, हे पिऊन तुम्ही वाचू शकता, पण जेवण नाही करायचं आपल्याला. हा, आता खूप वेळ लागणार असेल तुम्हाला तर तुम्ही फराळ म्हणजे काय आपण बटाट्याचे वगैरे चिप्स खाऊ शकतो घरामध्ये केलेले किंवा घरामध्ये तळलेले, जरी बाहेरून आणलेले असेल तरी पण घरामध्ये तळलेले असे तुम्ही खाऊन वाचू शकता. जर तुम्हाला उशीर होणार असेल, दुपारनंतर वाचणार असेल, पण शक्यतो एकच वेळ आपल्याला टाइम ठरवायचा आहे. जसं आपण केंद्रामध्ये करतो, सकाळी 8 साडेआठची आरती झाली, 8ची आरती झाली की 8:30ला चालू होतं, तसं एकच टाइम ठरवायचा आहे. आता 8:30ला बऱ्याच ठिकाणी आपलं म्हणजे घरामध्ये खूप धावपळ असते, मुलांची शाळा असते, स्कूल असतं, सोडायचं असतं, त्याच्यानंतर तुम्ही करू शकता आणि 12ला थांबवायचं आहे. आता पारायण करताना वाचायचं कसं कसं आहे तर हे आपल्याला या ग्रंथामध्ये देखील दिलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर पहिला दिवस जो आहे त्याच्यामध्ये अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस त्याच्यामध्ये अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस त्याच्यामध्ये अध्याय 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35, पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38 आणि सहाव्या दिवशी अध्याय 39 ते 43, सातव्या दिवशी अध्याय 44 ते 53, असे 53 अध्याय आहेत. आणि अशा पद्धतीने याचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे 7 दिवसांमध्ये. अशाच पद्धतीने जसं सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने वाचायचं आहे. एकासनेच आपल्याला हे वाचायचं आहे. म्हणजे समजा 1 ते 9 अध्याय आपल्याला पहिल्या दिवशी वाचायचे, आधी 5 वाचले, पुन्हा थोड्या वेळानं मी खाऊन वाचले असं नाही. 1 ते 9 म्हणजे 1 ते 9 बसूनच जागेवर वाचायचे आहेत. आता रोज वाचायच्या अगोदर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं आहे, स्वामींची प्रार्थना घ्यायची आहे, एक स्वामी स्तवन, आणि त्यानंतर एक वेळा आपल्याला गायत्री मंत्राचं जप करायचं आहे 108 वेळा. ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतर एक वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्राचा जप घ्यायचा आहे, श्री स्वामी समर्थ. आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचून जे काही अध्याय आहेत ते परत पठण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने रोज आपल्याला करायचं आहे. रोज आपल्याला फुल शक्य असेल फुल वाहायचं आहे, म्हणजे आपली मूर्ती किंवा फोटो आपण जिथे मांडणी केलेली आहे तिथे ग्रंथाला देखील फुल व्हायचं आहे, कारण की आपण रोज त्या ग्रंथाचं पाया पडून मगच ते ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर आता जेवणाचे काय नियम आहेत, तर जेवणाचे नियम जे आहेत ते म्हणजे एकच अन्न खावं. एकच अन्न म्हणजे द्विदल खाऊ नये, एक धान्य खावं, म्हणजे गहू खावे, ज्वारी चालते, गहू चालतात. त्याच्यानंतर डाळी वगैरे खाऊ नये, भात खाऊ नये, कारण की भाताने थोडंसं आपण सुस्तावतो आणि आपल्याला झोप लागू शकते. मग या 7 दिवसांमध्ये आपण एकदम जसं की आपण म्हणजे त्याग म्हणतो आपण की गुरुचरित्र ग्रंथ जे आहे ना ते आपल्याला त्याग करायला शिकवतो. म्हणजे माणसाकडे सगळं जरी असलं तरी एका मिनिटात आपल्याकडं म्हणजे काहीच नाही आहे अशा पद्धतीची भावना, म्हणजे त्याला आपण म्हणतो त्याग. तर भात खाऊ नये, भाज्यांमध्ये ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो, मग त्रास म्हणजे ज्याच्यामुळे ॲसिडिटी होते, शेपू असेल, मेथी असेल किंवा जे काही ज्या भाज्या तुम्हाला जमत नाही ज्याच्यामुळे त्रास होतो त्या भाज्यांचं सेवन करायचं नाही आहे. आणि परत त्या ज्या भाज्या म्हणजे बटाटा आहे, भेंडी आहे, ह्या भाज्या खाऊ शकता. शक्यतो एकच भाजी खावी 7 दिवसांमध्ये, किंवा दूध चपाती किंवा दूध भाकरी ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता 7 दिवस, सकाळ संध्याकाळ एकच टाईप चालणं आणि एकाच टाईप चालणं. त्यासोबतच आता झोपण्याचे काही नियम आहेत, तर जे आपण जिथं ग्रंथ ठेवलेला आहे किंवा तुम्ही समजा आता माझं हॉलमध्ये आहे देवघर, हॉलमध्ये इथंच आपल्याला घोंगडीवरती झोपायचं आहे किंवा चटईवरती तुम्ही खाली झोपू शकता, गादीवर झोपायचं नाही आहे. त्यासोबतच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर आपण जे काही बाहेर म्हणजे वेश ओलांडून जातो, म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावामध्ये लांब गावाला प्रवास करायचा नाही आहे, करायचाच असेल म्हणजे कुणाच्या लग्नाला वगैरे जायचं असेल तर आपला डब्बा आपल्यासोबत असावा, बाहेरचं खायचं नाही आहे, हे एक आहे. तसं तर आपल्याला वेस ओलांडून जायचं नसतंच असं म्हटलेलं आहे ग्रंथामध्ये. त्यासोबतच जर का समजा तुमच्या घरामध्ये सुतक असेल, विटाळ असेल किंवा कोणतरी वारले, आता ह्या काही गोष्टी प्रेडिक्टेबल नाही आहेत, म्हणजे कधी पण काही पण कोणाचं पण होऊ शकतं, त्यावेळेला आपल्याला जावंच लागणार आहे. तर तुम्ही जर गेलात तर तुम्हाला तो ग्रंथ जे आहे ते नंतर वाचता येणार नाही, तुम्हाला गुरुजींकडून वाचून घ्यावं लागेल किंवा दुसऱ्या कोणाकडून तरी वाचून घ्यावं लागेल, शेजारी किंवा घरामधल्या म्हणजे दुसऱ्या कुणाकडून तरी वाचून घ्यावं लागेल. असं पद्धतीने तुम्हाला पारायण पूर्ण करायचं आहे. पण पारायणामध्ये खंड पाडायचा नाही. 7 दिवस म्हणजे 7 दिवस पूर्ण झालंच पाहिजे, पूर्ण न होता ग्रंथ बंद करायचा नाही, म्हणजे ग्रंथ तसाच ठेवायचा नाही असं म्हणायचं मला. ग्रंथ पूर्ण वाचून झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये त्याला ब्लाऊज पीसमध्ये तुम्ही असं हे करून ठेवू शकता, गुंडाळून ठेवू शकता, कारण की ग्रंथ जो आहे तो तसाच ठेवायचा नसतो कधीच. तर तुम्ही कुठल्याही कलरच्या, फक्त काळा कलर सोडून ग्रंथ जे आहे ते गुंडाळून ठेवू शकता. त्यासोबतच आता कपडे जे आहेत आपण जे काही पारायण काळामध्ये घालणार आहोत सप्ताहामध्ये, तर ते शक्यतो नवीन असावं किंवा धृत वस्त्र घालायचं आहे. असं नाही की नवीनच असावं, धृत वस्त्र म्हणजे धुतलेलं आणि स्वच्छ असावं, ते रोज धुतलेलं असावं. साडी घालत असाल तर साडीच घालायची आहे, म्हणजे 7 दिवस. आता शक्यतो पिवळ्या कलरची घालतात गुरुचरित्र पारायण वाचताना, पण दुसऱ्या कोणत्याही कलरची चालते, फक्त धुतलेली असावी, स्वच्छ असावी. शक्यतो नवीन असली तर चांगलीच आहे, नसेल तर धुतलेली असावी. आता जे वाचण्यासाठी बसणार आहे त्यांनी जर समजा तुम्हाला साडी घालणं शक्य नसेल, महिलांसाठी मी सांगते, तर त्यांना शक्य नसेल तर त्यांनी ड्रेस घालू शकता. आणि ओढणी जी आहे ती आपल्याला पूर्ण पांघरून घ्यायची आहे. आता केस जसे मी आता सोडले तसे चालत नाही, पूर्ण गुंडाळून आपल्याला आंबाडा घालायचा असतो आणि जे आपले कान आहेत ते झाकून ठेवावे, अशा पद्धतीने आपल्याला ओढणी जी आहे ती घ्यायची आहे. ठीक आहे. आता हे पूर्ण आपल्याला पारायण चालू असताना पूर्ण वेळ तसंच राहायचं आहे, तसंच ठेवायची आहे ओढणी. त्यानंतर पूर्ण घरामध्ये आपण जेव्हा पारायण सप्ताह आहे त्यावेळेला गोमूत्र वेळोवेळी शिंपडायचं आहे, म्हणजे आपल्या घरामधली जी काही अशुद्धता आहे ती कमी होते आणि त्यामुळे सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यासोबतच सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे. त्यासोबत गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला स्वामी चरित्र सारामृत जी आपली नित्यसेवा आहे ती देखील खंड पडू द्यायची नाहीये, कारण की जी आपली नित्यसेवा आहे त्यांनाच आपल्याला पुढची सेवा करायला बळ मिळतं आणि पुढची सेवा आपण कंटिन्यू करू शकतो. म्हणून स्वामी चरित्र सारामृताची जी आपली रेग्युलर सेवा चालू आहे ती देखील चालूच ठेवायची आहे आणि त्यासोबतच गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता ही जे पोथी कशी वाचायची ते तर तुम्हाला सांगितलं, त्यासोबतच देवांना कोणता नैवेद्य दाखवायचा, तर अर्थात आपण पण कांदा लसूण विरहित या दिवसांमध्ये जेवण करायचं आहे. कांदा लसूण विरहित का, तर ते तामसिक आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज जेव्हा बनवतात तेव्हा अगोदर अद्रक लसूण हेच लावतात, कारण की ते तामसिक आहे. आणि अर्थात आता ह्या 7 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींनी बाहेर जाऊन देखील नॉनव्हेज खायचं नाहीये, मद्यपान करायचं नाहीये. आता कुठलेही जे काही व्यसन आहेत त्या सगळ्या व्यसनांवरती ह्या 7 दिवसांमध्ये पूर्ण कडकडीत बंद, व्यसन कोणतंच चालणार नाही, कारण की तुम्ही दत्त महाराजांची सेवा करताय तर ती घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी होणार आहे. तुमच्या काही तुम्ही एकटे वाचताय म्हणून तुमच्या फक्त एकट्यासाठीच तुमचं कल्याण नाही होणार आहे, तर घरातल्या प्रत्येकाचं होणार आहे, कारण तुम्ही आपण मागताना प्रत्येक सगळ्या घरामधल्या सगळ्यांसाठीच मागतो नाही का. तर त्यामुळे सगळ्यांनीच घरातल्यांनी नियम हे पाळायचे आहेत. जर तुमच्या घरातले नियम पाळणार असतील तरच तुम्ही पारायणासाठी बसा, अन्यथा बसू नका. आता तुम्हाला जर करायचीच इच्छा आहे गुरुचरित्र, तर गुरुचरित्र होत नाहीये तर श्री स्वामीचरित्र सारामृत याचं तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे जी नित्यसेवा आहे आपली ती नित्यसेवा 7-7 अध्याय रोज जेवढे शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त, कारण की जर तुमच्या घरामधले ऐकणारच नसतील तर तुम्ही हे करण्यात अर्थ नाही आणि म्हणजे गुरुचरित्र पारायण करण्यात अर्थ नाही, कारण दोष तुम्हाला लागू नये. करून पण तुम्हाला दोष लागत असतील तर मग त्याशिवाय त्यापेक्षा करूच नाही. आता हे हां, नॉनव्हेजच्या बाबतीमध्ये झालं, नॉनव्हेज खायचं नाही आहे, परान्न खायचं नाही आहे. आणि झोपण्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलं, जेवणाच्या बाबतीमध्ये सांगितलं. देवांना जो नैवेद्य आहे, देवांना नैवेद्य दाखवताना आपण जसं की दाखवतो, पाण्याचं एक भरीव चौकोन काढून जे आपण घरामध्ये बनवलेलं आहे तो नैवेद्य आपण दाखवतो. म्हणजे अर्थात कांदा लसूण विरहित आपण जे जेवणार आहोत, म्हणजे दूध चपाती मी खाणार आहे 7 दिवस, तर दूध चपातीचाच नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे रोज 7 दिवस 2 टाईम. ठीक आहे, आणि ह्या पद्धतीने पारायण आपल्याला करायचं आहे. आता या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही अडचणी असेल किंवा जे काही तुम्हाला शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे नक्कीच सांगेन. आता उद्यापासूनच आपलं हे गुरूचरित्र पारायणाचं सप्ताह चालू होणार आहे, तर जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी सहभागी व्हावं आणि याच्यामधले जे काही अनुभव आहेत ते स्वतः अनुभव घ्यावे, कारण मी असं तोंडानं सांगून किंवा इतरांनी सांगून म्हणजे ते तुम्हाला कळणार नाही. जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. म्हणजे जोपर्यंत आपण जेवणार नाही तोवर आपलं पोट भरत नाही ना, तसं प्रकारचा भाग आहे. आपल्या बँक बॅलन्स सेवेचा, अध्यात्माचा हा जेवढा जास्ती आपण करू तेवढं आपले संकट कमी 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 होत जातात. म्हणून हे करायचं आहे. गुरूचरित्र ग्रंथाचं पारायण एकदा तरी करून बघावं आणि त्याचा जो अनुभव आहे तो स्वतः घेऊन बघावा दुसऱ्यांचा ऐकण्यापेक्षा. म्हणून गुरुचरित्राचं पारायण करावं. आता यातले जे नियम आहेत ते ऐकायला किंवा असं म्हणजे सांगण्यासाठी खूप मोठे वाटतात, पण अर्थात तसे काही मोठे नाही आहेत. पाळायला गेलं तर पाळूच शकतो आपण, ठरवलं तर होतं. म्हणून गुरूचरित्र पारायण हे आपल्याला करायचंच आहे. आता हे पारायण करताना खंड पडू द्यायचा नाही आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये, नित्यसेवेमध्ये नाही ना आपल्या आरतीमध्ये नाही. सकाळ संध्याकाळ 2 टाईम आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि हे छोटे छोटे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. अशा पद्धतीने गुरूचरित्र पारायणाचं, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर ही झालेली जी काही तुम्हाला माहिती मिळालेली आहे उपयुक्त ठरली असेल किंवा उपयुक्त होणार असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा, कारण की तुम्ही जेव्हा सांगता त्यावेळेला मला आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा आणखीन सेवा मार्गामधले व्हिडिओ बनवण्यासाठी मला आणखीन हुरूप येतो, तर उत्साह येतो. त्यामुळे तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.